नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर एप्रिल छाटणीला आपल्याला जी विरळणी करायची असत्या याच्यासाठी आपण किती काड्या ठेवायच्या, बेदाण्यासाठी काय करायचं आणि एक मार्केटिंगसाठी काय करायचं, तर याच्यासाठी आपण किती काड्या ठेवायचं हेच आपल्याला माहीत नसतंय. जेवढ्या फुटलेल्या काड्या आहेत तेवढ्या सगळ्या आपण ठेवत असतोय. तर काय करायचं, एप्रिल छाटणीला विरळणी करत असताना एक तर सगळ्यात महत्वाचं आकाशाकडे दिशा करून, म्हणजे जे ढगाकडं दिशा करून काड्या असल्या पाहिजेत, वाकड्या एकामेकात गुंतलेल्या खालनं वर गेलेली काडी अशा काड्या नसल्या पाहिजेत. तर काड्या कशा ठेवायच्या हे तुम्हाला इथं थोडक्यात दाखवतो. जर समजा 8-4 अंतर असलं तर किती झालं, तर 8-4 गुणिले 8 चौक 32 स्क्वेअर फूट झालं. समजा आता इथं हे झाड आहे आणि आपण काय केलं, ह्याला असं वर चालवलं आणि एच केलेला आहे, बऱ्यापैकी सरासरी सगळ्यांचा एच असतोय. मग काय करायचं, तर 8 चौक 32 स्क्वेअर फूट झालं, म्हणजे एका झाडाला 32 काड्या पाहिजेत. पूर्वी मी सांगत होतो की 2 स्क्वेअर फुटाला एक काडी पाहिजे, पण त्याच्यामुळे होतंय काय, पानांची संख्या कमी होते आणि खोडात स्टोरेज कमी होतंय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगितलाय की पानांची संख्या कमी आणि झाडात स्टोरेज कमी होते. मग काय करायचं, स्क्वेअर फुटाला एक काडी, म्हणजे एका बाजूला 1 2 3 4 5 6 अशा 8, ह्या बाजूला 8 काड्या आणि ह्या बाजूला 8 आणि ह्या बाजूला 8, अशा 8 चौक 32 काड्या झाल्या. 32 काड्या झाल्या, आपल्या बागेला 32 घड मिळाले. आणि हेच काय करायचं की जिथं बेदाणा आहे तिथं बेदाण्यात काय करायचं की आणखीन 2-2 काड्या वाढवायच्या, म्हणजे त्याच्या 1.5 पट करायचं. आणि झाल्या किती 1.5 पट म्हटलं सरासरी जर ह्याच्यात काय करायचं की परत आणि 4-4 काड्या एक्स्ट्रा ठेवायच्या, म्हणजे साधारण साधारण 47-48 काड्या तयार होत्यात. मग बेदाण्यासाठी 47-48 काड्या ठेवायच्या, काडीला 2 घड ठेवायचे किंवा 1 घड ठेवायचा, एका स्क्वेअर फुटाला 2 घड ठेवायचे. आणि आपल्या बागेची एप्रिल छाटणीला योग्य विरळणी करून आपली बाग ही एप्रिल छाटणीत कसं स्टोरेज करून घ्यायचं हे आपण लक्षात ठेवा आणि आपली बाग एप्रिल छाटणीसाठी चांगली पिकवा. धन्यवाद.